भाग आज आपण आहोत vaijapur Gangapur तालुक्यातील आगाठाण, भागाठाण आणि महबूबखेडा या गावातील शेतवस्तीमध्ये.
मग मग
आपण पाहू शकतो की काल अतिवृष्टीमुळे या गावातील अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दिवाळीपूर्वी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः निसर्गाने हिरावून घेतला होता. मात्र यातूनही शेतकरी सावरतो न सावरतो तोच पुन्हा दिवाळीनंतर काल पाडव्याच्या दिवशी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी अशा प्रकारे मक्काचे पीक आडवे पडलेले आहे, कापसांच्या वाती झालेल्या आहे आणि एवढे असूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्यापही सरकारने दीड दमडी टाकलेली नाही. त्यामुळे या ठिकाणचे नुकसान झालं, त्यामुळे शेतकऱ्याचं आर्थ आर्थिक अतोनात नुकसान झालं आहे. या बाबतीत आपण महबूबखेडा येथील शेतकरी पटरे यांच्याशी बोलूया की त्यांचे किती नुकसान झाले. काका, नेमकं आपलं हे क्षेत्र कशाचं आहे आणि का नुकसान कशामुळे झालं?
अं, हे टमाटे होती तर टमाट्याचं टमाटे काढून आम्ही मक्का केली. सत्तर एक हजार रुपये आमचा खर्च झालेला आहे याला. काल वादळी पाऊस आल्यामुळे हे सगळं असं झोपून गेलं आमचं. आता हे उभं राहतं का नाही राहतं त्याचा काही भरोसा नाही. तर शासनाने येऊन इथं पंचनामा करावा, याची पाणी करावं, पार करायला पाहिजे. हं? अशी आमची इच्छा आहे.
काल या आणि काल समजा एक- याला खर्च किती झाला आपल्या एकूण?
सत्तर एक हजार रुपये झाला याचा खर्च आमचा.
त्याला खताची बॅग, वखरणी, नांगरणी, मक्काच्या बॅगा, खत टाकले, त्याला फवारणी केली, पुन्हा हे असं पडलं.
खताची बॅग, मक्का हे सगळं धरून बियाणं. हं. आता हे उभं राहतं का नाही राहतं का त्याचा काय भरोसा आहे?
प्रशासनानं एक तर अवकाळी पाऊस पडला, त्याच्यात एक तर कर्जाचे आपले पैसे टाकतो पैसे टाकतो ते पैसे अजून भेटले नाही. त्याच्यात हे अवकाळी पावसामुळे एवढं नुकसान चालू आहे. प्रशासन काही लक्ष देत नाही, याचा पंचनामा करावा.
सरकारने जी अ, शेतकऱ्यांना अ, आर्थिक मदत करण्याचं जे अ, अ, सांगितले होते, तर आपल्या अ, नुकसान भरपाईचे पैसे आपल्याला या बचत खात्यामध्ये जमा झाले आहेत का दिवाळीपूर्वी?
नाही नाही,
नाही नाही, एक रुपया बी नाही आला आम्हाला अजून, एक रुपया बी नाही आला अजून.
मग आता आपली मागणी काय आहे?
आम्हाला आता काय इथं ब- तलाट्याने यावं, शासनाने यावं, इथं पंचनामा करावं. आम्हाला हे पैसे बी आले नाही अजून, काय करता येतं याला? हं?
आपले जे सरकारी नियमाच्या हिशोबाने जे खर्च झालेले आहे, बस तेवढे पैसे दिले. आपले जे खर्च झाले त्याचे पैसे भेटायला पाहिजेत आपल्याला पंचनामा करून.
आता हे सगळं असं झोपलेलं आहे ना इथं, याला काय करणार आहे आम्ही?
हे पहा.
मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. त्यामुळे मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले होते त्या शेतकऱ्यांच्या बचत खात्यामध्ये दिवाळी गोड करण्यासाठी अनुदान टाकण्याची अ, निर्णय राज्य सरकारने घेतला होता. मात्र अद्यापपर्यंत दिवाळी झाल्यानंतर भाऊबीज, आज भाऊबीज आहे, काल पाडवा झाला, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एक फुटकी कवडी राज्य सरकारने टाकलेली नाही. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक घोषणांचा पाऊस या अर्थे या या अर्थाने केलेला आहे असं तरी सध्या शेतकरी सांगत आहे. दिव स- काल अ, काल vaijapur Gangapur तालुक्याच्या अ, अनेक गावामध्ये अतिवृष्टीने पुन्हा एकदा थैमान घातले. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे कापसाच्या वाती या झालेल्या आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मक्काची पिकेही आडवी पडलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा निसर्गाने मारलेले आहे. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकण्याच्या ऐवजी शेतकरी बोलघेवडा शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार बोलघेवडापणा करत असल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. एवढे सर्व होत असताना मात्र काल आगाठाण भागाठाण या ठिकाणी विजेच्या प्रा विजेमुळे एक एका शेतकऱ्याचा बैल मरण पावला. मात्र <clears throat> Vaijapur गंगापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे जे प शिवसैनिक असतील त्यांच्यासाठी दिवाळीनिमित्त फराळाचे स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. ते मात्र शेतकरी दुष्काळामध्ये होरपळत होरपळत असताना लोकप्रतिनिधी अशा प्रकारे कार्यक्रम करत असता असल्यामुळे शेतकरी नाराज झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर अनुदान जमा करण्याची मागणी शेतकरी करत आहे. मी गुलाब वाघ, छत्रपती संभाजीनगर.